नमस्कार शेतकरी बांधवांनो, मानसी ऍग्रो फार्म, मी चंद्रकांत माळी, शनी मांदळ, तालुका जिल्हा नंदुरबार. मागाशी म्हणलो होतो की पेरू लागवड करावी की नाही करावी, पेरू शेती ही परवडणारी आहे की नाही, याच्याविषयी बऱ्याच आता शेतकऱ्यांमध्ये गैरसमज होतोय, कन्फ्युजन आहे. कारण वाढत्या लागवडी, सोशल मीडियावर चाललेल्या जाहिराती याच्यामुळं बऱ्याचशा शेतकऱ्यांना वाटतंय की खूप जास्त लागवडी झाल्या आहेत म्हणून भाव आता देखील कमी झालेले आहेत. गेल्या वर्षी ढासळलेलं मार्केट आणि पुढं भविष्यात पेरू शेतीला भविष्य राहील का नाही, चांगली राहील का नाही पेरू शेती, याच्यावर हा सगळा विषय असणार आहे. थोडी व्हिडिओ लॉंग असू शकतो, परंतु काळजीपूर्वक बघा, कारण ज्यांच्या लागवडी झालेल्या आहेत किंवा जे नवीन लागवडी करणारे शेतकरी बांधवांनो, जो तुमच्या मनात गैरसमज आहे तो आपण दूर करण्याचा या व्हिडिओद्वारे प्रयत्न करतोय. आणि ह्या व्हिडिओ नंतर जे शेतकरी लागवड करतील ते फसणार नाही एवढी गॅरंटी देतो मी. राहिली गोष्ट पेरू लागवड, आता ज्या लागवडी होत आहे, बऱ्याचशा शेतकऱ्यांचं म्हणणं की लागवडीमुळं बाजारावर परिणाम होतोय, त्याच्यामुळं रेट कमी झाले. असू शकतं, थोडाफार परिणाम असू शकता, परंतु बाजारभाव कमी कमी होण्यामागे बरेचसे कारण होते. एक सोबत झालेल्या छाटण्या, ज्या बऱ्याचशा व्हिडिओ बघून लोकांनी फेब्रुवारी, जानेवारी, फेब्रुवारी, जानेवारी, फेब्रुवारी छाटण्या केल्या तर 60-70 रुपये भाव सापडतो या हिशोबाने एक सोबत केलेल्या छाटण्या. त्याच्यानंतर मे मध्ये झालेला अवकाळी पाऊस, जो ज्या फळ ड्रॉपिंगचा वेळ आहे, जे बऱ्याच शेतकऱ्यांना पाणी कमी पडतं, बऱ्याचशा शेतकऱ्यांचं नियोजन चुकल्यामुळं एखाद्या वेळेस तापमानामुळं उन्हाळ्यात फळगळ खूप प्रमाणात होते, ती झाली नाही. पूर्णतः माल कडी सेट झाली, माल पूर्ण तयार झाला, मार्केटला आला. मार्केटला आला त्यावेळेस ओव्हरऑल भारतात सगळीकडं मेन मेन मार्केट जिकडे होते तिकडं पाऊस भरपूर चालू होता. त्याच्यामुळं देखील असे सगळे कारणं असल्यामुळं एकदमच खूप ढासळलं. 20 रुपयावर, 15 रुपयावर आलं होतं पेरू मार्केट. आता दुसरी गोष्ट, आता डिसेंबर आहे, जानेवारीत भेटणारा 30-35 रुपये भाव आज जानेवारी डिसेंबरमध्ये 25, 30, 35 एरिया वाईज जागेवरनं उचलला जातोय. हे तुम्ही 6 महिन्यात, एक 4 महिन्यात बघू शकता लगेच मार्केट काय स्थितीला आलंय. शेतकरी बांधवांनो, या गोष्टी सगळ्या बाकी काही अफवाही असतात, त्या बघून चालत नाही. राहिली गोष्ट आता पेरू लागवड, एकरी होणारा खर्च, बरेचसे शेतकरी ज्यांना मी भेटलो बी, बऱ्याच शेतकऱ्यांनी 3-3 लाखाच्या वरती खर्च केलेला आहे एकरी. खर्च हा सुरुवातीलाच थोडा जास्त लागत असतो, परंतु आपलं देखील आता जे 10-12 शेतकऱ्यांच्या लागवडी झालेल्या आहेत, कमीत कमी खर्चात, मी आपल्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये बोललोय, कमीत कमी खर्चात जास्त उत्पन्न घ्यायचं, प्रिव्हेंटिव्ह नियोजन करायचं, तर तुम्हाला शेती ही परवडणारी, जे नियोजनबद्ध आणि आधुनिकतेचा सहारा घेऊन जे शेतकरी शेती करतील त्यांना शेती परवडणारच आहे. आणि नुसतं कुठंतरी माहिती घेऊन, व्हिडिओ बघून लगेच तयारी केली, असे बरेचसे शेतकरी नुकसानीत जातात. आता एक काही आणि काय राहतं, हॅमरिंग, ब्रेन हॅमरिंग हा एक असा विषय आहे शेतकरी बांधवांनो. तुम्हाला वाईट गोष्टही जर चांगल्या पद्धतीनं सांगणार असेल ना, तरी तुम्ही त्याच्यावर विश्वास कराल आणि एखादी चांगली गोष्ट जर वाईट पद्धतीनं सांगितलं गेली तर तुम्ही परत निगेटिव्ह होशाल. म्हणून सत्य काय आहे हे थोडं खोलात जाऊन स्वतः चेक करा. राहिली गोष्ट आता पेरू लागवड, जर ज्या शेतकऱ्यांची लागवड झाली असेल त्यांच्यासाठी पुढे आपण बोलणार आहोत. पण जे शेतकरी समजा नवीन लागवड करणारे असतील तर तुम्हाला पहिली गोष्ट, सगळ्यात पहिली गोष्ट जमिनीची निवड. पेरू लागवड करीत असताना जमिनीची निवड महत्वाची आहे. मध्यम तर हलकी प्रकारची जमीन ही अत्यंत उपयुक्त आहे पेरू लागवडसाठी. ज्याचं 2-3 फुटापासून 4 फुटापासून मुरुम मुरुम लागतो. समजा वरती थोडीफार काळी जरी असेल पण 2-4 फुटावर मुरुम पाहिजे. निचरा होणारी जमीन पाहिजे. जमिनीचा पीएच शक्यतोवर 7 असणं गरजेचं आहे. पीएच मुळे काय काय अडचणी येतात, कोणती खतं फिक्स होता, उचलली जात नाही, कोणती वाया जाता, हे बऱ्याचशा शेतकऱ्यांना माहीत नसतं. आणि आपण इतर दुसऱ्याच गोष्टीत नियोजन करत असतो. काही गोष्टी पीएच मुळे अवलंबून असतात. पाण्याचा पीएच काय आहे, जमिनीचा पीएच काय आहे. 7.5, 7.5, 7 पर्यंत, सॉरी, 7.5 7 पर्यंत तुमचा जमिनीचा पीएच असणं गरजेचं आहे. तिथं ग्रोथ चांगली होते, डेव्हलप चांगलं होतं. पेरू लागवड करीत असताना या गोष्टी महत्वाच्या आहेत. जमीन, अंतर, बरेचसे शेतकरी ज्यांचं क्षेत्र कमी आहे ते एका एकरात जास्तीत जास्त झाडं बसावे म्हणून कोणी 7 बाय 4, 8 बाय 5 असं अंतर करत असतं. ज्याचं क्षेत्र जास्त आहे किंवा ज्याला भविष्यात मशागतीला अडचण नको यायला म्हणून बरेच शेतकरी 10 बाय 5, 10 बाय 4, 11 बाय 5 देखील लागवड करणारे शेतकरी आहेत, 11 बाय 6. परंतु जर एक साधारण व्यवस्थित अंतर पकडलं तर 8 बाय 5, 9 बाय 4, 9 बाय 5 ही अंतर खूप योग्य आहेत एका एकरासाठी. 8 बाय 5 पकडलं तर तुमचं एकरी 1000 झाडं बसता, 1089 होता, 1100 पकडून चालायची. राहिली जे काळ्या जमिनीवाले शेतकरी आहे, काळ्या जमिनीतही लागवडी झालेल्या आहे, सक्सेस झालेले आहे. परंतु शेतकरी बांधवांनो, काळ्या जमीन असणाऱ्या शेतकरी बांधवांनो, तुम्हाला पाण्याचं नियोजन खूप खूप लक्षपूर्वक करणं गरजेचं आहे. कारण याच्या मुळात जास्त खोलवर जात नाही, आजूबाजू पसरता. याला निचरा होणारी जमीन पाहिजे. पाऊस पडला, शेतात पाणी थांबायला नको. जर एक मुरमाड जमिनीला, आता आपलं हे खूप मुरमाड आहे, 1.5 फुटावर कडक मुरुम आहे, आपण हे टेकडी कोरून बनवलेलं शेत आहे. जर मुरमाड जमिनीला 2 तास पाणी द्यावं लागत असेल तर काळ्या जमिनीला अर्ध्या तासातही भरपूर प्रमाण भेटतं पाण्याचं. याला एक आहे, हलक्या मध्यम जमिनीत एका झाडाला एका तासात किंवा एका दिवसात 3 ते 4 लिटर पाण्याची गरज असते. म्हणून या हिशोबानं अंतरही तुम्हाला सांगितलं जमिनी. पेरू लागवड करत असताना व्हरायटीची निवड, कोणती जात निवडावी हे देखील खूप महत्त्वाचं आहे. सध्या ट्रेंडमध्ये चाललेली तैवान पिंक, त्याच्यानंतर VNR आणि रेड डायमंड या खूप बऱ्यापैकी ट्रेंडमध्ये चालू आहेत, त्याच्यात कुठली निवडावी? आणि याच्यानंतर चौथी लखनौ 49, जी साधी व्हरायटी येते गावठी, तर त्याच्यात तैवान पिंक, ज्या एरियात तुमचं तापमान 45, 46, 40च्या वरती, 35च्या वरती जात असेल तर तुम्हाला तैवान पिंक चांगली राहील, कारण याला टेम्परेचर असो नसो सेटिंग चांगली होते. राहिली गोष्ट VNR, VNR ही देखील चांगली आहे. तैवान पिंकपेक्षा 5-10 रुपये, 15 रुपये रेट जास्त असतो, परंतु VNRचा पहिला भार हा 24 महिन्यानंतर घेता येतो, 2 वर्ष लागतात. कम्पॅरिझन तैवान पिंक ही 12 महिन्यात पहिला भार येतो, 18 महिन्यात दुसरा, 24 महिन्यात तीन भार निघून जाता VNRचा जेव्हा पहिला भार येतो. म्हणून ट्रेंडिंगमध्ये तैवान पिंक चालू आहे, VNR ही तापमानात येते. राहिली गोष्ट रेड डायमंड, रेड डायमंड ही याला पिंक तैवान VNRपेक्षा दुपटीचा भाव असतो, परंतु जर तुमचं तापमान 34-35च्या वर जात असेल तर रेड डायमंड चालणार नाही. त्याच्यावरती, त्याच्या वरच्या तापमानात त्याला सेटिंग होत नाही, झाली तर ती गळते. म्हणून ह्या गोष्टी लक्षात घेणं महत्त्वाचं आहे शेतकरी बांधवांनो. आपल्या एरियाचं तापमान किती आहे? बरेचसे शेतकरी मला फोन आले, लावून दिलं, 40च्या वर तापमान जातं, सेटिंग होत नाही आहे, झाली तर गळून जाते. म्हणून सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत बघणं. राहिली गोष्ट लखनौ 49, त्याचं एक कारण ती गावठी देशी पेरू असल्यामुळं तो गोडवा जास्त असतो, बिया खूप जास्त असतात त्याच्यात, खूप जास्त प्रमाणात, आणि टणक असतात, आणि शुगर डायबिटीसवाल्यांना तो चालत नाही. VNR, red diamond, Taiwan pink हा शुगर फ्री आहे, सगळ्या लोकांना चालतो. शास्त्रज्ञ डॉक्टरांचं म्हणणं की सफरचंदपेक्षाही 4 पटीनं प्रोटीन याच्यात जास्त असतात, सीडलेस असतो, बियांचं प्रमाण खूप कमी असतं. म्हणून आपल्या आपल्या area wise pink Taiwan, VNR का रेड डायमंड. सध्या जास्त ट्रेंडमध्ये चाललेली पिंक तैवान व्हरायटी आहे. गरीब म्हटलं तरी चालेल, जसं नियोजन चाललं तसं. कधीही छाटणी घेतली, सदाबहार देखील पिंक तैवानला म्हटलं जातं. माती परीक्षण करा. दुसरी गोष्ट, पेरू लागवड करीत असताना पीएच, जमीन हलकी भारी थोडंफार इकडे तिकडे चालतं, पण चुनखडीचं प्रमाण माती परीक्षण करून लागल्यास चेक करा. जर माहीत नसेल तर चुनखडीचं प्रमाण हे 10 टक्क्याच्या वरती नसणं हे खूप महत्त्वाचं आहे. जर 10 टक्क्याच्या वरती असेल तर बऱ्यापैकी प्रॉब्लेम येतात, ग्रोथ होत नाही. म्हणून या गोष्टी सगळ्या लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. दुसरी गोष्ट, येणारा खर्च. बरेचसे शेतकरी ज्यांना मी भेटलो किंवा मला फोनही आले, 3-3 लाखाच्या वरती खर्च केलेला आहे शेतकऱ्यांनी.
आणि जर 3-3.5 लाख खर्च करून उत्पन्न कमी निघालं तर शेतकरी बांधवांनो, पेरू शेती तुम्हाला परवडणार नाही. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये बोलत असतो, नियोजन हे प्रॉपर प्रिव्हेंटिव्ह असणं गरजेचं आहे. काहीतरी आजार येईन, काहीतरी रोग येईन आणि मग करू, त्यापेक्षा येण्याआधी क्लायमेट चेंज होतं, वातावरण, त्यावेळेस काय दिलं गेलं पाहिजे, माझ्या मागच्या व्हिडिओ शॉर्टमध्ये सांगत असतो. तर ह्या प्रिव्हेंटिव्ह जर तुम्ही नियोजन केलं ना की तुमचा 2000 होणारा खर्च हा 400-500 रुपयाचा आटोक्यात येतो. म्हणून कमी खर्चात जास्त उत्पन्न काढणं, नियोजनबद्ध शेती परवडणारी आहे. तर राहिली गोष्ट पेरू शेतीसाठी एका एकरात येणारा खर्च जो 3-3.5 लाख कोणाचा येत असेल तो जाऊ द्या, परंतु सुरुवातीला तुम्हाला एक साधारण 25 ते 27 हजारापर्यंत रोपाला खर्च येतो पहिल्या पहिल्या बाराला. त्याच्यानंतर 90% शेतकऱ्यांचं ड्रीप असतं, परंतु जर ड्रीप करायची पाळी तर 15-20 हजाराच्या आत चांगल्या प्रकारचं क्वालिटीचं ड्रीप होतं. हे तुम्ही टोटल कर्जात लागल्यास किती होत व्हिडिओ पोस्ट करून. त्याच्यानंतर माझ्या नियोजनानुसार शेतकरी बांधवांनो, माझ्या नियोजनानुसार रोप लागवडीपासून पहिल्या ड्रेंचिंगपासून तर माल विकून निघाल्यापर्यंत शेवटीपर्यंत, पहिली फवारणीपासून तर शेवट्या फवारणीपर्यंत आणि पहिल्या ड्रिंचिंगपासून तर पोषणची खतं, बेसल डोस, सगळ्या गोष्टी ह्या फक्त 45 ते 50 हजारात, जास्तीत जास्त 60 हजारात कंप्लीट होतात. हा एक खर्च. पहिल्या बाराला तुम्ही जास्तीत जास्त 50 ते 60 हजार फॉर्म बसतो आणि तेवढाच बसवायचा, जास्तही नाही. एक 40-50, 50-55च्या सरासरीनं जर झाडाची ग्रोथ कशी आहे त्यावर अवलंबून असतं, कमी जास्तही करावं लागतं. तरी त्याला तुम्हाला फॉर्म बॅगिंग आणि पिशवी, फॉर्म आणि पिशवीला एक 50-55 हजार तो खर्च. आणि जर कधी स्वतः लेबरकडनं बसवणार असाल तर तुम्हाला कमी खर्च लागतो. माझी एक व्हिडिओ टाकलेली आहे मी, 60,000 फॉर्मला 20-22 हजारात बसवला होता. पण समजा जे बसवणारा टीम आहे त्यांचं काही 50, 60, 70 पैसे काही रेट राहतो, त्याच्या हिशोबाने जरी बसवलं तर 60,000 फॉर्म, 6 7 36, 40 हजारापर्यंत तुमचं फॉर्म बसवला जातो. इतर गोष्टी थोडी सुरुवातची मशागत, निंदणी आणि फवारणी वगैरे, तर या गोष्टी थोड्या स्वतः करणार राहिलं तर या मायनस होता, स्वतः करणार कोणी नसेल तर त्या तुम्ही त्या हिशोबानं थोड्या प्लस करून चालायचं आहे. परंतु हा सर्वांगीण खर्च जरी पकडला सगळा एकत्र तरी माझ्या नियोजनानुसार मी 2 लाख 20 ते 30 हजाराच्या वरती एकराचा खर्च होऊ देणार नाही. याच्यात राहिली शेवटी तारबांबू. बरेचसे शेतकरी करता, बरेचसे नाही करत, परंतु सुरुवातीला पहिल्या भाराला झाडे कवळं असतं, वजनामुळे ते वाकतं, नंतर प्रॉब्लेम येतात, म्हणून तारबांबू जवळजवळ गरजेची आहे. 40-40, 50 हजाराचा तारबांबू करून टाकतात. तिथं आपण हे स्ट्रक्चर तुम्ही बघू शकता, तारबांबू हे आपण 20 ते 22 हजारात मजुरी सकट बसवलेलं आहे. तार, बांबू, गज आणि मजुरी. शेतकरी बांधवांनो, जर ह्या प्रकारे आता तुमचा फॉर्म बॅगिंगमध्ये जर तुम्ही लेबरकडनं बसवलं तर 30,000 तिथं वाचत आहे.
50,000चा तारबांबूच्या जागी 20-25 हजारात तुम्हाला 30,000 लागेल, 20,000 इथं वाचते, 50,000 वाचले. जे शेतकरी बांधव 80-80, 90 हजार रुपये, 1-1 लाख रुपये ड्रीपची खतं आणि फवारण्यांमध्ये खर्च झालेल्या खर्च बघितला आहे मी शेतकऱ्यांचा. तिथं तुमचा 50-60 हजार झाला तर 30-40 हजार तुमचा 1 लाख इथं वाचतोय. जर प्रिव्हेंटिव्ह नियोजन असेल तर तुम्हाला शेती परवडणारी आहे. बरेचसे चॅनलवर असे आहेत की हे द्या, ते द्या, काही बांधावर येऊन औषधं विक्री केली जाते शेतकऱ्यांना. कोणती वस्तू कितीला आहे, काय आहे, हे कळत नाही. पहिली तर गोष्ट, माझं वैयक्तिक मत आहे शेतकरी बांधवांनो, जे कोणी तुम्हाला रिकमेंड करत असाल, समजा मी रिकमेंड केलं तर 10 दुकानी फिरा, रोखीनं घ्या, चांगल्या कंपनीचं घ्या. बांधावर कोणी आलं तर बांधावर औषध घेऊ नका. घेतही असाल तर त्याची चौकशी करा, कारण बऱ्याचशा शेतकऱ्यांचे फोन आलेत मला की 200, 400, 500 रुपयाची वस्तू हजार हजार रुपयाला दिली जाते. मग या आपण म्हणतो ना, या गोष्टी खर्च वाढत असतात. याच्यामुळं आपण म्हणतो शेती परवडत नाही, एवढा खर्च झाला पेरूला, भाव कमी भेटला. जर तुम्ही 2 ते 2.5 लाखाच्या आत खर्च करून 20, 15-20 टन जरी माल काढला, 20-25 रुपये जरी गेला तरी तुम्हाला परवडणार आहे. एकरी 20 टनाच्या वरती नंतर माल निघत असतो, जास्त निघतो, पण मी तेवढाच सांगतोय. राहिली गोष्ट दुसऱ्या बहारापासनं खर्च आपल्याला कमी लागत असतो, एवढे थोडं फळसंख्या वाढते, मग उत्पन्नही वाढतं, फॉर्म बॅगिंगला तेवढा खर्च वाढतो. परंतु दरवर्षी तुम्हाला मशागत करायची गरज नाही, दरवर्षी प्लांटेशन करायची गरज नाही, परत परत तेच मेहनत नाही. हे 8 ते 10 वर्ष चालणारा प्लॉट आहे. निमॅटोड, मिलीबाग, इतर कीड रोग सगळ्या गोष्टी व्यवस्थित नियोजन केल्या, पाण्याचं नियोजन महत्वाचं आहे. म्हणून शेतकरी बांधवांना जर लागवड करत असाल तर या गोष्टी सगळ्या बघणं महत्वाचं आहे. जर तुम्हाला प्रिव्हेंटिव्ह नियोजन करून कमीत कमी खर्चात लागवड करायची असेल तर मानसी ॲग्रो फार्मला संपर्क साधा, मला फोन करा, भेट द्या लागल्यास बागेला, दुसऱ्या चांगल्या अनुभवी शेतकऱ्यांशी भेट द्या, त्यांचं बघा. ज्यांचं नुकसान झालं त्या शेतकऱ्यांनाही भेट द्या की कशामुळं नुकसान झालं, का परवडलं नाही तुम्हाला. आणि जे यशस्वी शेतकरी आहेत, ज्यांनी कमवलं आहे ना आजही कमवते, त्यांनाही भेटी द्या की तुम्ही काय नियोजन करता आणि कसं काय तुम्ही कमवताय. नुसतं एक व्हिडिओ बघून लागवड करून टाकली तुम्हाला परवडणार नाही. आणि एखादी व्हिडिओ बघून की बऱ्याचशा व्हिडिओ अशा येते, विचार करत नाही काही नाही, कोणी कसे व्हिडिओ टाकतं, पेरू शेतीमुळे घरं विकावे लागत आहे, पेरू शेती परवडत नाही, बागाच्या बागा उपटवल्या, 4 लाख खर्च झाला, 1.5 लाख उत्पन्न आलं. ह्या गोष्टी सगळ्या खऱ्या राहत नाही, बाकी अफवा असतात. म्हणून जे लागवड करणार आहेत तेही मागे सरकतील. जेमतेम कुठंतरी पारंपरिक पिकातनं बाहेर निघून शेतकरी हा फळबागेकडे वळायला लागलाय. आणि शेतकरी बांधवांनो, माझं एक वैयक्तिक मत आहे, पेरूच नाही इतर गोष्टीत करा, पण कमीत कमी 1 एकर तरी फळबागेत या.
बरेच शेतकरी आता 5-5, 4-4, 5-5 एकर लागवड करतात. तुम्हाला जर डाऊट असेल ना, पहिल्या वर्षी फक्त 1 एकर, 1.5 एकर किंवा जास्तीत जास्त 2 एकर लागवड करा. अनुभव घ्या. सगळे अनुभव येऊन जाता एका वर्षात की काय काय गोष्टी कराव्या लागतात, काय काय अडचणी येतात, आपल्याला परवडणार आहे का नाही. नैसर्गिक संकट हे खूप सुरक्षा आहे बऱ्यापैकी. नैसर्गिक संकटांना जास्त सामोरे जावं लागत नाही पेरूला, जितकं आपल्याला कापूस, कांदा, इतर पिकांना नैसर्गिक संकटात सामोरे जावं लागतं. नुकसानही त्यांचं जास्त होतं. पण आपल्या या बागेवर पहिल्या भाराला दोन वेळेस गारपीट झाली. हरभरा एवढी कडी असताना दोन वेळेस गारपीट झाली, एक कडी गळाली नाही. नियोजनही होतं आपलं सगळं, फळगड कडीगड होऊ नये म्हणून. आता तुम्ही सगळी बाग बघू शकता, एक डिफिशियन्सी तुम्हाला दिसणार नाही, निळं पिवळं पान दिसणार नाही, रोग दिसणार नाही. ह्या गोष्टी सगळ्या महत्त्वाच्या आहे. म्हणून आपल्या आता जवळजवळ 10 ते 12 हजार रोप दिलं गेलं शेतकऱ्यांना. चांगल्या क्वालिटीचं रोप देतोय, घरपोच देतोय. लागवड करत असाल मन मोकळेपणाने तर संपर्क साधा. कमीत कमी खर्चात तुमचं उत्पन्न काढू. बरेचसे शेतकऱ्यांचे मला मेसेज आले की 4-4 महिन्याच्या बागेला 60-60, 70-70 हजाराच्या फवारण्या आणि ड्रिंचिंग झाल्या, तर कसं परवडेल शेतकरी बांधवांना? म्हणून थोडं काही बेसिक आपल्यालाही माहीत असणं गरजेचं आहे. अनुभवी लोकांकडनं माहिती घेऊन एखादं किंवा मार्गदर्शनाद्वारे करा, पण चांगले करा, चांगल्या पद्धतीनं करा. चॅनलवर नवीन असाल तर मानसी ऍग्रो फार्म या चॅनलला सबस्क्राईब करा. काही अडचणी असतील, बरेचसे शेतकऱ्यांचे फोन येत असतात, खूप शेतकऱ्यांचे कमेंट आल्या की तुमच्या मार्गदर्शनानं खूप चांगला ग्रोथ आहे, काही शेतकऱ्यांचे बहारही निघाले. म्हणून या सगळ्या गोष्टी बघणं गरजेचं आहे शेतकरी बांधवांनो. धन्यवाद.